रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. रायगडातील तरुणांना अवकाशात झेप घेणाऱ्या रोजगाराच्या संधी. झेप फाउंडेशनच्या अध्यक्षा चित्राताई पाटील यांच्या पुढाकाराने पेझारीत भव्य करिअर मार्गदर्शन मेळावा. भर पावसातही तरुणांची मोठी उपस्थिती. तिसरी मुंबई म्हणून दिवसेंदिवस रायगडचा प्रगतशील विस्तार आणि ओळख होऊ पाहतेय. अशातच इथल्या तरुणांना भविष्यात उपलब्ध होणाऱ्या रोजगाराच्या संधीचा वेध घेऊन योग्य, अचूक आणि कौशल्यवर्धक रोजगाराभिमुख प्रशिक्षण देऊन त्यांच्या हाताला काम मिळावं यासाठी झेप फाउंडेशनच्या अध्यक्षा तथा भाजप महिला आघाडी मोर्चा रायगड जिल्हा प्रमुख डॉक्टर चित्राताई पाटील यांनी विशेष पुढाकार घेतलाय. युवकांना रोजगार प्राप्तीसाठी योग्य दिशा दाखवणं ही काळाची गरज ओळखून रायगडातील पेझारी इथे झेप फाउंडेशन आणि I E S P यांच्या पुढाकाराने तरुणांना अवकाशात झेप घेणाऱ्या रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणारं करिअर मार्गदर्शन शिबिर पार पडलं. मुसळधार पाऊस कोसळत असतानाही तरुण तरुणींनी मोठी उपस्थिती दर्शवून या करिअर मार्गदर्शनाचा लाभ घेतला. या आयोजनात झेप फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ चित्राताई आस्वाद पाटील आणि पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची भूमिका ठरली. या शिबिरात रायगडातील युवक युवतींना अचूक आणि रोजगाराभिमुख मार्गदर्शन देण्यात आलंय. यावेळी विविध प्रकारचे कोर्सेस करून विमानतळावर नोकऱ्या मिळवलेल्या तरुणांनी आपले अनुभव कथन केले आणि करिअर मार्गदर्शन मेळाव्याला उपस्थित तरुणांनाही याबाबत दिशादर्शक मार्गदर्शन केलं. नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टचं नुकतंच उद्घाटन झालंय. त्या अनुषंगाने विमानतळातील नोकरीच्या संधी हेरून त्यांना आवश्यक ते प्रशिक्षण देणं गरजेचं होतं. ग्रामीण भागातील तरुणांना एअरपोर्टमध्ये शंभर टक्के रोजगार कसा मिळेल यासाठी अचूक कोर्सेस उपलब्ध करून देण्यासाठी I E S P सारखी सुप्रसिद्ध प्रशिक्षण केंद्र महत्त्वाचं भूमिका बजावतीये. या कोर्सेससाठी आर्थिक बाजू भक्कम करण्यासाठी पतसंस्थेचं सहाय्य घेण्यात येत आहे. विशेषतः अलिबागच्या कमळ नागरी पतसंस्थेकडून शैक्षणिक अर्थसहाय्य देण्याची देखील व्यवस्था करण्यात आली असल्याची माहिती चित्राताई पाटील यांनी दिली. तरुणांनी स्वतःचं करिअर घडवण्यावर लक्ष केंद्रित करावं, आम्ही आपल्यासोबत भक्कमपणे उभे असल्याचा विश्वास चित्राताई पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी ॲडव्होकेट आस्वाद पाटील, लक्ष्मी महाविद्यालयाचे प्राचार्य अनिल बांगर, प्रीती पाटील, चेतन पाटील, पूर्वा सावंत आदींसह मान्यवर उपस्थित होते. धम्मशील सावंतसह न्यूज ब्युरो, रायगड.
खोपोलीची आहे. अ, असं नाही की मी इंग्लिश मीडियममधनं किंवा काही, मी मराठी मीडियममधनं शिकले.
हा बघा.
मला मी माझ्या अख्ख्या आयुष्यात कधी फ्रंट स्कूलमध्ये फ्रंटला थांबून बोलली नाही आहे, पण I S P join केल्यानंतर माझा कॉन्फिडन्स गेन झाला आणि आमचे स्टाफ एवढे सपोर्ट सपोर्टिव्ह आहेत की मला जॉ सिलेक्ट होऊन दोन महिने कंप्लीट झाले, पण नितीन मॅमचा कंटिन्यू मेसेज असतो की काय चाललं आहे, कसं चाललं आहे, तुमची ट्रेनिंग कशी आहे.
मेसेज करतो मी. पेझारीला येणार.
तर खरंच I S P institute खूप सपोर्टिव्ह आहे आणि तुम्ही ही ऑपॉर्च्युनिटी घ्या आणि पुढे तुमचं करिअर करा.
म्हणजे लिटरली आमचे मॅम सुद्धा, जसं की स्टाफ नितीन मैम वगैरह सब अ, बहुत मतलब इतने मोटिवेट करते हैं सब लोगों को और अ, जैसे कि आप कर सकते हो, आपको करना ही पड़ेगा, ऐसे बोल के सब बहुत मोटिवेट करते हैं. So thank you I S P for support and dedication.
I S P Institute. This is the best decision of my life, and this decision has given wings to my dream of working in aviation industry. So when I have taken admission now, my confidence level is at zero, but now I have gained more confidence, and as you can see, I am speaking in front of you all. So this shows my confidence level. So girls and boys, don't wait, just grab this golden opportunity and take admission in I S P Institute. Thank you.
तर बारावीनंतर मला खरं तर समजत नव्हतं की मी कोणत्या साईडला जाऊ. आजकालचे तर आजकाल तर बरीच मुलं I T I आणि पोलीस भरती किंवा मेडिकल्स या साईडलाच जातात.
ठेव ठेव, मी घेतो.
पण मला माझं को मला माझं करिअर एव्हिएशनमध्ये करायचं होतं. मला माझं स्वप्न होतं की मला एअरपोर्टवरती काम करायचं आहे. तर माझ्या घरातल्यांची पण परमिशन होती, पण बहुतेक मुलांचा हा प्रॉब्लेम असतो की फॅमिलीपासून दूर राहावं लागतं, म्हणून त्या साईडला जायला मुली घाबरतात आणि फॅमिली पण बऱ्याच फॅमिली पण पाठवत नाही. तर माझ्या फॅमिलीने मला सपोर्ट केला. ज्या वेळेला मी I S पीला भेट दिली, त्यावेळेला मला त्यांनी गाईड केलं की सहा महिन्याचा कोर्स असतो, सहा महिन्यानंतर प्लेसमेंट होते. त्या सहा महिन्यामध्ये आपल्याला टेक्निकल नॉलेज आणि नॉन टेक्निकल नॉलेज दोन्ही शिकवलं जातं. मला माझ्या स्टाफने कॉन्फिडन्स दिला, ग्रूमिंग शिकवली, कम्युनिकेशन माझं कम्युनिकेशन लेवल वाढवली. तर अशा बहुतेक अशा बऱ्याच मदत मला माझा स्टाफ करतायत. अजूनपर्यंत मी ट्रेनिंग घेत आहे. माझी एज भरली नाही आहे, त्याच्यामुळे मला इंटरव्ह्यूसाठी प्लेसमेंट अजूनपर्यंत आली नाही आहे. तर तीसुद्धा I S P लवकरच देईल मला. आणि आता मी thank you I S P, इथपर्यंत मला स्टेजवर बोलण्याची संधी दिली, माझे अनुभव मला सांगण्याची संधी दिली. Thank you I S P.
खोपोलीची आहे. अ, असं नाही की मी इंग्लिश मीडियममधनं किंवा.
नाही, मी मराठी मीडियममधनं शिकले.
हा बघा.
मला मी माझ्या अख्ख्या आयुष्यात कधी फ्रंट स्कूलमध्ये फ्रंटला थांबून बोलली नाही आहे, पण I S P join केल्यानंतर माझा कॉन्फिडन्स गेन झाला आणि आमचे स्टाफ एवढे सपो सपोर्टिव्ह आहेत की मला जॉ सिलेक्ट होऊन दोन महिने कंप्लीट झाले, पण नितीन मॅमचा कंटिन्यू मेसेज असतो की काय चाललं आहे, कसं चाललं आहे, तुमची ट्रेनिंग कशी आहे.
आणि मेसेज करतो मी. पेझारीला येणार.
तर खरंच I S P institute खूप सपोर्टिव्ह आहे आणि तुम्ही ही ऑपॉर्च्युनिटी घ्या आणि पुढे तुमचं करिअर.
म्हणतात. मी बघते ये लोग एयरक्राफ्ट एयरक्राफ्ट क्या कर रही है, मुझे नहीं समझ में आ रहा है. तब मुझे पता चला की एरोप्लेन को एअरक्राफ्ट बोलते हैं. सो ग्रूमिंग म्हणजे ग्रूमिंग पासून ते तुमच्या लँग्वेज स्किल पासून ते सगळं इथे शिकवलं जातं. आज आम्ही पंधराशेच्या वरती मुलांना रिक्रूट केलं आहे. सो ते रिक्रुटमेंट कसं आहे की आम्ही मेहनत केली आहे तुमच्यावर, आम्ही स्टुडंटवरती मेहनत करतो, त्यामुळे तुमचं करिअर बेटर बनवण्यासाठी हे इन्स्टिट्यूट आहे. असे भरपूर इन्स्टिट्यूट आहेत, मी नाही ना बोलू शकत, पण नाईन्टी फाय पर्सेंट आमची मेहनत असते तुमच्यावरती. थोडंफार तुम्हाला पण करावंच लागेल, बट ऑब्वियस. पण I S P मध्ये येऊन तुमचं करिअर खरोखरच खूप बेटर होईल. आणि पालकांना विनंती आहे की तुम्ही तुमच्या मुलांना, मुलींना सपोर्ट करा या गोष्टीसाठी. अजून एक मला सांगायचं होतं की आज आमच्याकडे दिल्लीवरून इन्क्वायरी येते, कलकत्तावरून इन्क्वायरी येते. मग सरांचं असं म्हणणं आहे की आपले लोकल मुलं का नाही आहेत? तर हे मला विद्यार्थ्यांपेक्षा सांगण्याऐवजी मला पालकांना सांगायचं आहे की तुम्ही मुलांना सपोर्ट करा. आज एव्हिएशन इंडस्ट्री खूप ग्रो होते, तर आज आपली मुलं तिथे जाऊन शिकली पाहिजेत, म्हणजे इथे येऊन शिकून ते तिकडे जॉईन व्हायला पाहिजे. बाहेरची माणसं कमवण्यापेक्षा आपल्या मुलींना तुम्ही सपोर्ट करा, ठीक आहे. सो आपला सेमिनार संपल्यानंतर तुम्हाला काही इन्क्वायरी करायची असेल तर प्लीज आम्हाला कॉन्टॅक्ट करा.
झेप फाउंडेशनच्या वतीनं आज या ठिकाणी करिअर मार्गदर्शन शिबिर घेण्यात आलं आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जे तरुण आहेत, तरुणी आहेत त्या उपस्थित होत्या. नेमका उद्देश काय आहे?
एकंदरीत आज झेप फाउंडेशन आणि I S पीतर्फे करिअर गायडन्स घेतला गेलेला आहे. पूर्ण विचारांती आम्ही हा कोर्स घेतला आहे, ज्याच्यामध्ये एव्हिएशन करिअर गायडन्स आहे. एकंदरीत आपण बघितलं आहे की तिसरी मुंबई ही रायगडला अटॅच होते आहे आणि दहा दिवसापूर्वीच आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या हस्ते नवी मुंबई एअरपोर्टचं सुद्धा उद्घाटन झालेलं आहे. आणि ह्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्हा जो रोजगारासाठी संपूर्ण तरुण पिढी समाजाकडे बघत असताना जर ही जी संधी आलेली आहे इंटरनॅशनल एअरपोर्टची, तर त्या अनुषंगाने इथल्या मुलांना जी अपॉर्च्युनिटी येणार आहे त्याच्यासाठी कुठल्या पद्धतीचं करिअर केलं पाहिजे ह्याचं मार्गदर्शन देणं आवश्यक होतं. आणि म्हणून स्पेशली आम्ही एव्हिएशनसाठीचं करिअर गायडन्ससाठी म्हणून आम्ही हे आज त्यांना हा कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे. एकंदरीत ग्रामीण भागातील मुलांना एअरपोर्टमध्ये जर आपल्याला रोजगार बघायचा असेल तर कुठच्या माध्यमातनं आणि कुठच्या प्रकारचं कोर्सेस केले पाहिजेत ह्याची साशंकता होती आणि म्हणून आम्ही I S पीच्या माध्यमातून झेप फाउंडेशनने इथे हा जो कोर्स आणलेला आहे त्यात कुठल्या प्रकारचे कोर्सेस केल्यानंतर बाबा रोजगार उपलब्ध होईल तर हे आम्ही क्लिअर केलं. आणि त्याचबरोबर I S P बरोबर प्रॉपर कोर्स केले आणि त्याच्यानंतर जर प्रॉपर वेने इंटरव्ह्यूमध्ये तर तो मुलगा किंवा मुलगी जर क्लिअर होत असेल तर त्याला शंभर टक्के रोजगार मिळेल ह्याची आज आम्ही खात्रीलायक त्यांना खात्री दिलेली आहे. आणि एकंदरीत हे करत असताना आम्ही असं बघितलं की कुठल्याही शिक्षणातलं म्हणजे दहावी असू दे, बारावी असू दे, ग्रॅज्युएशन असू दे, कुठल्याही शिक्षणाचा मुलगा ह्या एव्हिएशनच्या कोर्समध्ये बसू शकतो. आणि ग्रामीण भागातील मुलाला जे आर्थिकदृष्ट्या कुठेतरी ही अडचण येते त्या कोर्स करत असताना, तर ते होऊ नये म्हणून आम्ही अनेक बँकांना टायअप केलं आहे. विशेषतः आम्ही पतसंस्थेला टायअप केलं आहे. आज आम्हाला अलिबागच्या कमळनागरी पतसंस्थेने चांगला हात मदतीचा दिलेला आहे. ग्रामीण भागातल्या मुलांना ज्यांना एव्हिएशनचा कोर्स करायचा आहे, ज्यांना एअरपोर्टवर लागायचं आहे, त्यांनी कुठल्याही प्रकारचा जर कोर्स करायचा करायचा असेल तर त्यांना एज्युकेशनल लोन देण्याची त्यांनी तयारी दाखवलेली आहे. आणि अशा माध्यमातून ग्रामीण भागातली मुलं ही पुढे गेली पाहिजेत, एअरपोर्टवर लागली पाहिजे. असं नाही की काही कालावधीनंतर पनवेल, उरण आणि इतर प्रांतातली जर मुलं एअरपोर्टला लागली तर रायगडमधली मुलं कुठे मागे राहू नये, त्यांचा रोजगार कुठे मागे राहू नये म्हणून योग्य वेळी हा निर्णय घेऊन आम्हाला असं वाटतं की त्यांना योग्य करिअरची दिशा दाखवावी आणि त्याच्याप्रकारे योग्य त्यांना रोजगार मिळवून देण्याची जी संधी आपल्याला आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी जी दिलेली आहे तर ते कुठेतरी त्यांना फलद्रूप मिळालं पाहिजे त्याचं.
रायगडच्या तरुणांना रोजगाराभिमुख प्रशिक्षण देण्यासाठी आपण एक पाऊल उचललेलं आहे. आज या ठिकाणी मोठा प्रतिसाद होता, परंतु रायगडच्या कानाकोपऱ्यामध्ये जर हे प्रबोधन झालं किंवा या संदर्भातली शिक्षणाची चळवळ जर पोहोचली तर अधिक मुलं या क्षेत्रामध्ये प्रवेश करतील आणि खूप मोठा बदल रायगड जिल्ह्यामध्ये दिसून येईल. कसं बघता याकडे?
नक्कीच मला नेहमी वाटतं की काही वर्षांमध्येच जी पेणपर्यंत मुंबई आलेली आहे ती हळूहळू अलिबागपर्यंत आणि साधारण दक्षिण रायगडपर्यंत पोचेल. आणि हे करत असताना आपल्याला रोजगारची जी संधी आहे ती आपण फक्त काही कंपन्यांच्याच माध्यमातून बघतो. उदाहरणार्थ जे एस डब्ल्यू असेल, रिलायन्स असेल, गेल असेल, आर सी एफ असेल, सुप्रीम असेल, तर अशा काही कंपन्यांच्या माध्यमातून आपण बघत असतो की आपल्याला इथे नोकरी लागली पाहिजे. पण तेही खूप असं इझी झालेलं नाही, ते खूप सोपं नाही आहे की सगळी स्थानिक जी युवक युवती आहेत ते या कंपन्यांमध्ये काम करतायत, त्यांना कामधंद्यांसाठी बाहेरसुद्धा जावं लागतं. तर मला असं वाटतं की येणारा जो काळ आहे की कॉर्पोरेट येणार आहे, इथे इंटरनॅशनल एअरपोर्ट येणार आहेत, अनेक कंपन्या इथे येऊ मागतायत, तर त्यांना नेमकं कुठच्या पद्धतीचं जर शिक्षण घेतलं तर हे पंधराव्या सोळाव्या सतराव्या वर्षीच जर हे ठरलं तर त्या पद्धतीने मुलं ही चार ते पाच वर्षापर्यंत आपली पदवी घेतील. पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर पोस्ट ग्रॅज्युएशन करतील. I T I केल्यानंतर त्यांना कुठल्या माध्यमातून त्यांना तिथपर्यंत पोचता येईल ह्याचं जर गायडन्स नाही झालं तर ती मुलं फक्त तशीच बसून राहतील. तर ते न होता येणारा काळ हा आपल्यासाठी जो चांगला आहे तो त्यांना व्यवस्थितरित्या काळ गेला पाहिजे, त्यांच्यासाठी सुकर झाला पाहिजे, तर त्यांना योग्य वेळी ते गायडन्स देणं गरजेचं आहे आणि ती संधी एखाद्या I S P सारख्या इन्स्टिट्यूट थ्रू दाखवली गेली पाहिजे की इथं या, इथं हा कोर्स करा आणि शंभर टक्के रोजगाराची संधी तुम्हाला ह्या माध्यमातून उपलब्ध होते.
रोल.
हाय, मैं गैरी खन्ना, I E S P का सी ई ओ और डायरेक्टर। I E S P Airavat group का एजुकेशन डिवीजन है। आज तक पंद्रह हज़ार से ज़्यादा बच्चों को हमने नौकरी दे दी है और पचास हज़ार से ज़्यादा एयरपोर्ट और एयरलाइन स्टाफ को हमने ट्रेनिंग दी है, खाली इंडिया नहीं, इंडिया से बाहर भी। तो आज हम झेप फाउंडेशन की तरफ से यहाँ पे इनवाइट किए गए हैं in Alibag. So very thankful to Chitratai ma'am and Zep Foundation की हम रायगढ़ के बच्चों के लिए कुछ कर रहे जा रहे हैं। अब आपको सबको पता है कि नवी मुंबई एयरपोर्ट आ गया है, इनॉग्रेट हो गया है, बहुत जल्दी शुरू हो जाएगा। एयरपोर्ट जब आता है तो ऑटोमेटिकली हॉस्पिटल्स, होटल्स, लॉजिस्टिक्स सारा कुछ आएगा यहाँ पे, पूरा इकोसिस्टम चेंज हो जाएगा। अब इन्हें चाहिए क्या लोग काम करने के लिए। So let me tell you, jobs बहुत हैं, प्रॉब्लम आती है स्किल की। यही I E S P का स्किल है कि हम बच्चों को सही स्किल देके उनको नौकरी पे डालते हैं। तो आज तक हमने I E S P Khalapur, जो हमारा पंद्रह एकड़ का कैंपस है, जहाँ पे इंटरनेशनल एयरलाइन स्टाफ भी ट्रेनिंग के लिए आ रहे हैं, तो के एम सी जैसे कॉलेज जो खपोली में, उनके सौ से ऊपर बच्चे हमारे यहाँ से ऑलरेडी ट्रेनिंग करके नौकरी पे लगे हैं। और colleges in in around Lonavala, Panvel, Pali, all over Raigad से अभी स्टूडेंट्स आ रहे हैं। सो, हम चाहते हैं कि लोकल बच्चे को ज़्यादा अपॉर्चुनिटी मिले, क्योंकि हमारे पास स्टूडेंट्स बाहर से भी आ रहे हैं, अलग स्टेट से आ रहे हैं, दिल्ली से आ रहे हैं, कोलकाता से आ रहे हैं। तो रायगढ़ के बच्चों के लिए ये बहुत ही अच्छी अपॉर्चुनिटी है। दसवीं पास से लेके पोस्ट ग्रेजुएट हर एक के लिए अलग अलग कोर्सेज हैं। मराठी मीडियम बच्चे, हिंदी मीडियम बच्चे हमारे यहाँ से ट्रेनिंग करके आज एयरपोर्ट पे बहुत आगे निकल गए हैं। इंटरनेशनल अपॉर्चुनिटीज़ भी मिल रही हैं उनको। तो हम चाहते हैं कि ये एडवांटेज रायगढ़ के बच्चों को मिले। And once again thank you Zep Foundation, जिन्होंने ये इवेंट ऑर्गेनाइज करके बहुत ही अच्छा इवेंट रहा है एंड I am sure बहुत सारे बच्चे यहाँ का आगे सक्सेसफुल होंगे।